वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय. जागृत आहे तुम्ही? नसले तर व्हाल याच्यानंतर. आजोबा संगमनेरचा कार्यक्रम त्यांनी माझा बघितला ना, आज तो कार्यक्रम बघायसाठी सगळे कुठचा होता? हुकला. <laughs> त्यांनी हुकला तो कार्यक्रम. बाकीच्यांकडनं त्यांनी ऐकलं, कार्यक्रम चांगला झाला, जोरदार कार्यक्रम झाला संगमनेरचा. तुम्हाला माहित असेल, त्या संगमनेरच्या कारखान्यावर कार्यक्रम ठेवला होता. बरं, कारखान्यावरचा कार्यक्रम काय, पहिल्या दिवशी लावण्या गेले म्हणे. पण आमच्या या परंपरेचा सर्वोच्च बिंदू गाठला म्हणे अनंता भाऊ तुम्ही. पुढच्या वर्षीपासनं आम्हाला एक तारीख तुम्ही प्रत्येक वर्षी द्या आणि पुढच्या वर्षीपासनं आम्ही फक्त प्रबोधनाचे कार्यक्रम इथं ठेवणार आहोत. तो कार्यक्रम हुकला म्हणून आता आजोबा इकडे आले. मला प्रचंड आनंद आहे, तुम्ही एवढ्या लांबून आले. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय गाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय, पोटा पाण्याची सोडू नका म्हणा जय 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 श्रीराम, जय श्रीराम. तर काय झालं? थांब ना जरा. जय श्री थांब. अरे काय ओरडतोय तू? काय करतोय तू? मी सुशिक्षित बेरोजगार आहे. बाप काय करतो? बिगारी कामाला जातो. आई काय करते? शेतात. अरे लगा मग करिअर कर, या राजकारणाच्या नादी लागू नको गड्या. बाबासाहेबांना विचारलं एका विद्यार्थ्यानं, मला चळवळीत काम करायचंय. बाबासाहेब म्हटले पहिले करिअर बघ, भाकरीचं बघ. मोठी मोठी लोक कधीच सुशिक्षित बेरोजगाराला राजकारणात एंट्री करू देत नाहीत. तुमच्या आधी करिअरचं बघितलं पाहिजे. राजकारण्यांनी सुद्धा, नेत्यांनी सुद्धा आधी आपल्या कार्यकर्त्यांना सेटल केलं पाहिजे, नंतर त्यांनी त्यांना राजकारणात वापरलं पाहिजे. पोटा पाण्याची सोडू नका म्हणा जय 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 श्रीराम. घरी सीतेला उपवास, माय बापाले वनवास, घरची अयोध्या जळताना, घरची अयोध्या जळताना प्रश्न रामाला पडलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय गाजलाय, नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. एकच धर्म चुकीचा आहे का? एकाच धर्मावर कधीच टीका होऊ शकत नाही. जिहाद शब्दाचा अर्थ काय आहे? धर्म की रक्षा करने के लिए नंगी तलवार लेके कांटे छूटो, जन्नत मिलेगी. सांगितलं काय जातं? धर्म को के लिए नंगी तलवार लेके काटते छुटो, जन्नत मिलेगी. झाला आतंकवादी देव. झालं की नाही आतंकवादी? कबीरांनी त्या काळात सांगितलं, पाथर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड, घर की चाकी कोई ना पूजे जाके पीस खाए संसार. दगड पुजल्यानं देव भेटला असता तर मी पहाड पुजला असता, हे सांगणारे कबीर फक्त हिंदू धर्मावर लिहितात का? भोंग्यावर लिहून गेले त्या काळात कबीर. काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, ताचड मुल्ला बांग दे क्या बहरा हुआ खुदाय. अल्ला बहिरा झाला का? मी बोललो हे कबीर त्या काळात बोलून गेले. त्यामुळे सगळे धर्म चुकीचे आहेत आणि प्रत्येक धर्मात काहीतरी घेण्यासारखं आहे. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा, बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो. आपण थेट बोलणारा माणूस आहे बरं का? बुरसटलेल्या चालीरीती जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो, बाहेरून विषाचा पेला, बाहेरून विषाचा पेला, कट्टरपंथी आणि तुला पाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. पुस्तकं किती आहेत घरात? पोरग काय करते? आणि दहावी शिकलंय. तुम्ही? मी शिकलोच नाही. अरे, ज्या माणसाचं अख्खं आयुष्य सर पुस्तकात गेलं, ज्या माणसाचं अख्खं आयुष्य मध्यरात्री पुस्तकं वाचणाऱ्या बाबासाहेबाला एका मित्रानं प्रश्न विचारला, अख्खं जग झोपलं बाबासाहेब, तुम्ही कधी झोपाल? बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तर होतं, अरे पिढ्यान पिढ्या आमचा समाज झोपलेला होता, त्याला जाग करायचं असेल तर कोणीतरी जागलं पाहिजे रे. हे बाबासाहेब आंबेडकर कळले पाहिजे.